शकता मित्रांनो, जेव्हा या चिंग्याचा पैरा शंभू सोबत झाला होता तर बऱ्याच जणांनी असं काड्या लावण्याचं काम केलं होतं एक प्रकारे. तर त्या चिंग्याने दाखवून दिलेलं आहे की माझ्या मालकाचे कष्ट आणि माझ्या मालकाचा जो जीव आहे तो माझ्यावर आहे, त्याच्या मालकाचं नाव खाली नाही पडायला पाहिजे. त्याच्यामुळे चिंग्याने त्याच मैदानात फायनलसाठी हा चिंग्या पात्र झाला होता. बरं, तेव्हा काय वाटलं? तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे वागलूमध्ये, ज्या आता दोन दात वासरांनी पाटणाला फायनलमध्ये पात्र झाला असा आपला चिंग्या. बरं, नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव बापू पाटील.
असं आहे. आणि आपल्या बैलाचं नाव काय? चिंग्या.
बैलाचं नाव चिंग्या.
असं आहे. बरं, आता या बैलाबद्दल काय सांगा, म्हणजे वैशिष्ट्य काय आहे या बैलाचं?
काहीच नाही, दोन्ही खांदी पळतो.
भरपूर म्हणजे आता मी ज्याच्या ज्याच्या जवळून ऐकतोय, प्रत्येक जण सांगतोय की वासरू एकदम टॉपला चालतं बुवा, काय विषय?
नाही, त्याचा नांदच नाही. त्याला बुडात आत्तापर्यंत पूर्ण गाडी आपल्याला वासरावरच लावावं लागते.
हा हा,
डावीने तितकंच बुड आहे, उजवीने तितकंच बुड आहे.
बरोबर.
बुडात आत्तापर्यंत त्याला म्हणजे आत्तापर्यंत त्याची गाडी बुडात कधीच बाहेर गेलेली नाही.
नाही का?
गाडी बाहेर जात नाही.
हा हा,
डोळे बांधून ड्रायव्हरने गाडी हाकलली तरी गाडी बाहेर जायचा विषयच नाही त्याचा.
बरोबर.
आणि दोन्ही खांदी, जेवढं उजवीला बुड आहे तेवढंच डावीला बुड आहे.
दोन्ही खांदी हा
त्याची व्हिडिओ आहे. जेवढा डावीला पळतो, आता डावीलाच देवळीला पण त्या दिवशी मैदानमध्ये गुलालात होता.
हा
आणि आत्ता काय जे आत्ता म्हणजे चालू मैदान झालं कालचं पाटणा देवीचं, तर त्याही मैदानमध्ये गुलालात होता.
हा, पाटणा. असं आहे.
हां,
हा, बरोबर. म्हणजे असं आता तुम्ही सांगताय की डोळे बांधून गाडी चालते आणि हा पब्लिकला चालतो.
हो, दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक पीठ.
हो, डावी उजवी उजवीने पब्लिक पळतो.
हा हा, तर बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा असं दोन दात वासरू आहे. बरं, या बैलाबद्दल म्हणजे आता मागणीचा विषय आला होता का?
नाही, मागणीचा विषय नाही, म्हणजे आपलं नाव ऐकून कोणी येतच नाही.
बरोबर.
आपल्याकडे जिल्ह्याचं, आपलं बैलगाडा संघटनेचं जिल्ह्याचं पद आहे आपल्याकडे सचिव म्हणून.
हा हा,
आपली निवड झाली आहे सचिव पदासाठी.
बरोबर.
त्याच्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की आपण ही वस्तू कशासाठी घेतलेली.
हा, बरोबर.
आपल्याला एक नाव करायचं होतं या क्षेत्रात येऊन, आणि त्याच्यासाठीच आपण एक पैसा देऊनही बैल घेऊ शकलो असतो, पण आपण एक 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 म्हणजे छोटंसं वासरू घेतलं होतं 7-8 महिन्याचं आपल्या मित्राकडून, इथून आपले वाणी शेट्टीना मित्र आहेत, त्यांच्याकडून त्याची घरची गाई होती, खिलारी गाईचं ते वासरू घेतलेलं आहे.
हा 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 हा, असं आहे.
हे वासरू आपण लहानपणापासून सांभाळून मोठं केलं.
हा,
आदत वयात पण त्याची बिनजोड खूप झाल्या.
बरोबर.
मागच्या वर्षी पण त्याची ना गटपाची बक्षीस आहेत, पण मागच्या वर्षी नियोजन नव्हतं, आपली जास्त ओळख वर्षी नव्हती.
हा, बोला. हा,
आपल्याला थोडे दिवस झाले, 1.5-2 वर्ष क्षेत्रात.
असं आहे.
त्याच्यामुळे काय झालं, ओळख नसल्यामुळे त्याला बैलांनी चांगले मिळाले, पायरा चांगला मिळाला नाही.
हा हा,
चांगला पायरा मिळाला तर सुट्टी मेकर मिळाले नाही, सुट्टी मेकर मिळाले तर ड्रायव्हर चांगला मिळाला नाही.
बरोबर. हा हा, म्हणजे काही ना काही कमतरता.
या अभावाने त्याची गाडी सेमीत टाकाटाकीत राहिल्या.
हा हा, काही ना काही कमतरता तुम्हाला राहायची, त्याच्यामुळं बैल मागच्या वर्षी फायनल मध्ये नव्हतं.
हा, कमतरता राहायची. हा, फायनल मध्ये. त्याच्यानंतर त्याच्या दाताची पोझिशन जी आता आदतचं दोनदा झालं, त्या पिरियडमध्ये 3-4 महिने खूप रिवाज होता.
हा हा
त्या रिवाजच्या पिरियडमध्ये खूप त्याच्यासाठी खूप फिरलो, खूप लोकांच्या रावण्या केल्या, हातपाय जोडले, पण कोणी बैल देत नव्हतं.
हा, बरोबर.
आपले मित्र आहेत हां, शंभू बैलाचे मालक योगेश पाटील, ते गोंदेगावकडचं गाव आहे पवरी म्हणून, त्यांनी बिचाऱ्यांनी आपल्याला त्यांचा बैल दिला.
हा हा. बरोबर.
त्यांचा नम्रातला बैल होता, त्यांनी आपल्याला आपले म्हणजे हां त्यांचा नम्रातला बैल दिला.
हा हा. नंबरातला बैल.
बैल खूप त्यांना सुंदर पळतो त्यांचा, उजवी खांदी बैल आहे, पब्लिकनं कुठूनही झोपा त्याला.
हा. असं.
ते त्या बैलात आपल्या वासराचा देवळीमध्ये गुलाल झाला.
हा हा.
त्याच्यानंतर आपण हात झुका पुढे आणला आपण कालच्या मैदानाला पाटण्याच्या.
म्हणजे किती किती वर, म्हणजे आता तुम्ही सांगताय म्हणजे किती मैदानापासून गुलाल नव्हता बैलावर?
आता त्याला जसं आदत घेतला, आदत म्हणजे शेमीलाच त्याची गाडी टाकाटाकीत होती.
हा हा.
2 वर्षाचा म्हणजे संघर्ष होता आपला.
हा हा.
जसं वासरू घेतलं, बिंडोला खूप पळालं, बिंडोला खूप गुलाल आहेत त्याचे.
हा हा.
पण त्याच्यानंतर जे आपल्याला जो आहे ना मेन गुलाल पाहिजे मैदानातला, त्या मैदानातला गुलालच मिळालेला नव्हता आपल्याला.
बरोबर, मैदानात. हा हा.
तो पहिलाच गुलाल आपल्याला आपल्याला देवळीत मिळाला आणि आता हा दुसरा गुलाल मिळाला.
हा. दुसरा गुलाल.
त्याच्यानंतर आपण आहे ना नेवासाही गेलो होतो.
हा.
शिर्डी राहत्याचा बैल होता, त्या बैलामध्ये आपण तिथं ना मोठ्या मैदानात तिथं आपण ह्याच वासरावर त्यांचा बैल टाकून ना गटपास पण केलेला.
हा. हा हा.
पण तिथं बी ना दुर्दैवाने गाडी आपली बाहेरून लागली शनीला, तो बैल बाहेरचा नव्हता पब्लिकचा, त्याच्यामुळे ती गाडी तिथं गाडी नाही पळाली, टाकाटाकीत गाडी राहिली तिथं पण.
बरोबर. हा हा. बरोबर.
आता त्याच्यानंतर आता परत 11 तारखेचं नियोजन आहे, परत वरतीच जायचे.
हा हा.
दिनू ड्रायव्हर म्हणून एक वैजापूरचे, वैजापूरकडंच मैदान आहे ते, तिथले दिनू ड्रायव्हर म्हणून आहे, त्यांनी त्या नेवासा मैदानाला चिंग्या हाणला होता त्यांच्या हाताने.
बरं, 11 तारखेला कुठं नियोजन केलेलं आहे? हा, वैजापूरचं मैदान. हा हा. हा.
त्या दिवसापासून त्यांनी सांगितलं की याचं नियोजन एकदा आमच्या भागातल्या बैलामध्ये करू.
बरोबर.
तिकडचा बैल आहे त्यांचा, एक नंबर घेतलेला वैजापूरचा चंद्रा म्हणून, आणि त्या बैलात नियोजन आहे 11 तारखेचं.
हा हा. त्या बैलात नियोजन झालेलं आहे.
11 तारखेला वर जायचं आता त्याला घेऊन.
हा. बरं, म्हणजे आता हे बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आता 2 वर्षापासून आलेले आहे.
हो, मला 2च वर्ष झाले.
असं आहे. बरं, म्हणजे आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आल्यावर तुम्हाला म्हणजे आवड कशी निर्माण झाली की आपण या क्षेत्रात यावं बुवा?
आवड निर्माण झाली म्हणजे आपल्या मित्राकडे बैल आहे, हिंदकेसरी राजा म्हणून डामरूचे नितीन पाटील आहेत, त्यांची आपली ओळख मैदानातच झाली होती.
हा हा. हा हा.
त्यांचा राजा सुरुवातीला मीच मागितलेला होता.
हा, कितीला मागितला तो?
ज्या दिवशी त्यांनी 35,000ला राजा घेतलेला होता, सोमवारी राजा घेतला, बुधवारी त्यांनी चाळीसगाव पट्टीला MT फेरा मारला होता.
हा हा. हा.
त्याच दिवशी आपण तेव्हा 70,000 रुपयाला मागितलेला होता.
70ला मागितलं म्हणजे डबलची किंमत केलेली.
हा, म्हणजे त्या दिवशी आपल्याला काहीच अनुभवच पण नव्हता.
हा हा.
आपण अचानक 70ला मागितलं. त्यांची ना त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला 1 लाखाला द्यायचे, आपण 80,000 केले, 20,000साठी आपण राजा सोडून दिला.
बरोबर. हा हा.
पण चला आपल्या मित्राकडेच होता. त्याच्यानंतर आमचा मित्रपणा झाला, तिथून घर म्हणजे घरासारखेच म्हणजे जवळचे संबंध झाले.
तर बघू शकता मित्रांनो. हा हा. संबंध पूर्ण एकदम घरासारखे.
मग ते नितीन पाटीलच्या सोबत राहता राहता मग आपण त्याच्यानंतर हे वासरू घेतलं, चिंगा घेतला. अगोदर आपल्याकडे वासरू होतं, ते दुर्दैवाने वारलं ते.
हा.
त्याच्यानंतर दुसरा घेतला, तेही वासरू नाही पळालं.
हम्म.
त्याच्यानंतर हा घेतला चिंग्या.
म्हणजे तर बघू शकता मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रात यांनी तब्बल ते हे जे त्यांना लाभलेलं आहे ते 3 नंबरचं वासरू लाभलेलं आहे आणि त्या वासराने मालकाचं नाव एकदम म्हणजे मालकाचे जे नाव आहे ते टिकवण्याचं काम हे चिंग्या वासरू करतंय. बरं, आता तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात संघर्ष काय सांगणार?
संघर्ष इतका खतरनाक होता की चिंग्याची या देवळी मैदानामध्ये टोकन सुद्धा रेडी झालं होतं. आपल्या नावाची शंभूबाईला म्हणजे पावती फाडली गेली.
हा हा
त्याही शंभूबाईलावाल्यांना इतके म्हणजे या क्षेत्रात इतके काही वाईट वृत्तीचे पण लोक आहेत की ज्यांनी त्या बैलावाल्याला फोन करून सांगितलं की चिंग्या पळत नाही, तुझा बैल नंबराचा आहे, चांगलं वासरूचं नियोजन मिळालं असतं, तू त्या चिंग्याचं नियोजन नको करू.
हा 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 बरोबर. हा
पण त्या दिवशी चिंग्यानं सगळ्यांना उत्तर दिलं आणि तोही मालक बिचारा शब्दाला टिकला.
बरोबर. हा
त्याने आपल्याला शब्द दिलेला होता की बापूच्या चिंग्यातच बैल आणायचा आहे आणि त्या दिवशी चिंग्याने शंभूत पळून सिद्ध करून दाखवलं की माझा जो 2 वर्षाचा, मी ज्या 2 वर्ष त्याला जीव लावला, सांभाळला, संघर्ष ठेवला.
हा हा
खूप मित्रांनी सांगितलं की मागच्या आता 4-6 महिन्यापूर्वी की चिंग्या नाही पळत, चिंग्यासारखं विकून टाकायचा बाजारात. पण आपण त्याच्यावर विश्वास होता, ह्याच विश्वासाने आपण त्याला राखून ठेवलं आणि त्या विश्वासाचं फळ मला आज मिळालं की आता म्हणजे 2 गुलाल झाले त्याचे नॉनस्टॉप.
हा बरोबर. दोन गुलाल झाले.
हा,
बरं, किती अंतरात म्हणजे असं किती दिवसांनी दोन गुलाल घेतले तुम्ही?
काय माझ्या मतानं 8 दिवस झाले 2 गुलाल सलग.
म्हणजे सलग दोन गुलाल घेतले हा
दोघंही गुलाल शेमीत आम्हाला सगळ्या नंबरच्याच गाड्या होत्या.
हा हा
देवळीच्याही शेमीत सगळ्या 1 नंबरमध्येच पळणाऱ्या टॉपच्या गाड्या होत्या.
टॉपच्या गाड्या. हा हा
कालच्याही शेमीत सगळ्या आमच्या भागातल्या काही घाटावरच्या 1 नंबरच्याच गाड्या होत्या शेमीला. फायनल सारखीच सेमी झाली त्याची, पण अशा एवढ्या मोठ्या गाड्यांमध्ये पळून वाचवा आणि तिथं सेमी पास केला.
हा बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, जेव्हा या चिंग्याचा पैरा शंभू सोबत झाला होता तर बऱ्याच जणांनी असं काड्या लावण्याचं काम केलं होतं एक प्रकारे. तर त्या चिंग्याने दाखवून दिलेलं आहे की माझ्या मालकाचे कष्ट आणि माझ्या मालकाचा जो जीव आहे तो माझ्यावर आहे, त्याच्या मालकाचं नाव खाली नाही पडायला पाहिजे. त्याच्यामुळे चिंग्याने त्याच मैदानात फायनलसाठी हा चिंग्या पात्र झाला होता. बरं, तेव्हा काय वाटलं होतं म्हणजे जेव्हा लोक सांगत होते की हा पळणार नाही आणि त्याच्या फायनल मध्ये गेल्यानंतर काय विषय झाला होता म्हणजे?
तो आनंदच वेगळा असतो, तो आनंद विकत घेता येत नाही.
असं आहे. हा
विकत घेता समजा घेता आला असता तर आपण 2-4 क्विंटल गुलाल घेऊन घरीच आणला असता आणि घरीच नंबर टाकू शकलो असतो.
बरोबर बरोबर.
पण असं होत नसतं. शर्यत क्षेत्रात तुम्हाला तिथं सिद्धच करावं लागतं.
हा
तिथं बाप दाखवा तिथं साध्य करा, तशासारखी गंमत आहे. वासरू पळालं की सगळे तुमचे दूरचे पण जवळचे होतात.
बरोबर
ज्या दिवशी तुमचा बैल पळत नाही त्या दिवशी तुम्हाला दिसतं की जवळचे सुद्धा तुमचे नसतात.
बरोबर.
हा, हे बैलगाडा क्षेत्रात मात्र सिद्ध गरिबाचं क्षेत्र राहिलं नाही.
हा
गरिबाने दान करायचं नाही. माझ्याकडं एवढं मोठं पद, मी दुनियाच्या लोकांचे बैलाचे नियोजन केले, माझेच नियोजन फोडायला लोक बसले, म्हणजे इतकं वाईट आहे क्षेत्र.
हा
तर ठीक आहे, आपल्या बैलात धमक होती, आपल्या बैलाने ते सिद्ध करून दाखवलं की असं कोणी सांगून काही होत नाही.
बरोबर.
पण शेवटी आता ज्याच्याकडे नम्राचे मोठे बैल आहेत अशा बैलावाल्यांनी पण आहे ना, आदात वासरू, दोनदात वासरू असेल, अशा लोकांवर विश्वास ठेवायचा की गोरगरीब एखाद्या गोरगरीबचं समजा वासरू चांगलं पळत असलं तर त्याला आहे ना म्हणजे चुकून तुम्ही मोठ्याच्या नांदी न लागताय ना, गरीबाच्या वासरात तुम्ही बैल द्या, जेणेकरून त्याचं गरीबाचं सुद्धा वासरू आहे ना उजेडात येईल, यायला पाहिजे, उजेडात आलं पाहिजे.
गरीबाच्या. हा हा. उजाडातील, बरोबर.
माझं ठीक होतं, मी 2 वर्षाचा संघर्ष सहन करू शकलो, कारण मी कंस्ट्रक्शन लाईनमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे माझं मी सहन करू शकतो. गरिबाने सहन नाही केलं असतं, गरिबाने हे वासरू 6 महिन्यापूर्वी विकून दिलं असतं, कारण इतके दिवस त्याला
हा. तुम्ही जसं एक प्रकारे सांगितलं, गरिबाने हा बैल विकून दिला असता, कारण म्हणजे मैदानात किती खर्च येतो एक सरासरी?
मैदानाचा खर्च जर बघितला तर एंट्री फी जर लाख रुपये असले तर 15, समजा 1 लाखाचं बक्षीस असलं तर 1500 रुपये एंट्री फी, बरोबर.
हा.
त्याच्यानंतर गाडी भाडं तुमचं 2-3 हजार जातं.
बरोबर.
त्याच्यानंतर सोबत येणारे पोरं चहा पाणी नाश्ता, म्हणजे तो आपण कोणी नाही जरी म्हटलं आपल्यासोबत येणाऱ्या मंडळीला 100, 200, 500 रुपये तो तुमचं जाण्या येण्याचा तो खर्च होऊन जातो.
बरोबर.
एक मैदान जर 4-5 हजारमध्ये जात असेल तर 5-7 मैदान तुमचं वासरू नम्रतच नाही बसलं तर तुम्ही ते वासरू म्हणजे गरीब जर का ना शेतकरी किंवा गरीब जो आहे ना गाडा मालक असेल तो तो हाना नाही करू शकत ना.
बरोबर. बरोबर.
त्याच्या जवळ म्हणजे त्याच्याकडे इतकी म्हणजे ती आवक तरी पाहिजे जेणेकरून तो खर्च करू शकतो.
बरोबर.
माझं कसं आहे, माझी घरची गाडी, मला फक्त डिझेलच लागतं.
बरं, आता तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रात खंबीर साथ कुणा कुणाची?
दोन दिवसात आपले दोन गावचे आपले मुजीत पैलवान, गुणवंत, काही आपले मित्र तिथला अजून अंगठा मान्या, काही आपला आमचे गणाभाऊ यांचं खूप सहकार्य आहे.
हा हा. हा हा. हा. गणाभाऊ. हा.
हेच चिंग्याच्या सोबत राहतात.
असं आहे का?
कुठेही बाहेर जरी घेऊन जायचं असलं तर मुजीत पैलवान किंवा गुणवंत आणि गणाभाऊ हेच चिंग्यासोबत राहतात.
हा हा. हा. बरोबर.
त्याचा सुट्टी मेकर आमचा म्हणजे फिक्स आहे. मुजीत पैलवान शिवाय त्याची सुट्टी कोणीच करत नाही.
हा हा.
तसे आपले एक अजून एक मित्र आहेत बोराचे दादाभाऊ म्हणून, ते पण चिंग्याची सुट्टी आहे ना छान करायचे.
हा.
पण आता आता कसं त्यांचे काही अडचणीमुळे ते आता नाही आहे मैदानात 1-2 मैदानापासून.
मैदानात. हा.
पण आपल्याच आता असं झालं की आता आहे ना सगळे येतात.
बरोबर.
मागच्या सीझनमध्ये काय होतं, आपले जास्त ओळख परिचय नव्हती, रिलेशन नव्हतं, आपण नवीन होतो, त्यामुळे खूप अडचणी आल्या.
ओळख परिचय नव्हता. हा.
यावर्षी आता सगळ्यांचं सहकार्य चांगलं आहे. ते आपले मित्र आहेत, ते आर्मीत आहेत, ते गोपाल फौजी म्हणून बहादूरपूरचे, त्यांचंही चांगलं सहकार्य आहे.
हा.
वरती नियोजन समजा करायचं असलं त्यांना कधीही फोन केला ते कधीही सांगतात, तुम्ही फक्त सांगा तुम्हाला कोणत्या बैलाला जायचं आहे.
हा.
पण मागं आपलाच वासराचा पिरियड थोडा म्हणजे तो रिवाज झालेला होता, त्याच्यामुळे आपल्याला तिकडे जायची इच्छाच नव्हती.
हा.
जोपर्यंत तो इथं क्लिअर होत नाही, इथं जोपर्यंत गुलाल घेत नाही तोपर्यंत वरती जायचं नाही.
वरती जायचं नाही. बरं.
मागच्या वर्षी त्यांनी चांगलं नियोजन छानपैकी करून दिलं होतं मला एका हिंदकेसरी मैदानासाठी पुसेगावला रायफलमध्ये, तिथेही वासरू पण बाहेरून गाडी लागली, पब्लिकनं छान पळालं होतं, टाकाटाकीत सुटलं होतं गटाला, पण तिथेही पळालं होतं वासरू चांगलं.
हा. हा. बस. बरं, आता जे तुम्ही सांगताय की आपला वासराचा म्हणजे जेव्हा टाइम वाईट होता बा, गती कमी झाली, तेव्हा म्हणजे काय विषय व्हायचा?
त्याच्यानंतर घाटात नियोजन केलं आपण. काहीच विषय नाही, कोणालाही फोन केला की एक दुसऱ्याचे नावं सांगायचे, भावाला विचारतो, मित्राला सांगतो, त्याला शब्द देऊन ठेवलेला आहे, असे खूप अनुभव आले.
हा. हा. म्हणजे आपल्या खानदेश भागात ते आपल्याला ते बघायला भेटतंय की
सगळे सगळे अनुभवायला मिळतं.
असं आहे.
जोपर्यंत आपल्याला बैल गुलालात येत नाही तोपर्यंत तुमचा बैल असो वासरू असो, किती किती मातंबर असू दे पळणार, किती गती असू दे, हे ते त्याचं म्हणजे असं आहे ना, म्हणजे कधी कधी तर असं येतं डोक्यात की आपण चुकून या क्षेत्रात आलो.
हा हा. हा. हा हा.
गावाचं राजकारण ते 2-5 वर्षात एकदा होत असेल, ह्या क्षेत्रात प्रत्येक मैदानाला राजकारण होतं.
असं आहे. आता जसं की तुम्ही बैलगाडी क्षेत्रात नियोजन आणि खंबीर साथ सांगितलेली, बरं आपला चिंग्यावर ड्रायव्हर कोण राहते?
आपले जीवन पहिला म्हणून डांबरचे ते बसतात.
हा हा बरोबर. हा
तर मग आपले भाऊसाहेब धनगर हे बसतात, इकडे दादूर
हा म्हणजे जे आपल्या खानदेश भागातील नामवंत ड्रायव्हर आहे.
टॉपचे जेवढे ड्रायव्हर आहेत तेवढे कुठलाही ड्रायव्हर आपल्या गाडीवर बसतो.
बरोबर.
असं कोणीच नाही की आपण बोलवलं आणि कोणी येत नाही, असं असं कधी होत नाही.
हा हा
आणि आपल्या चिंग्याला एक ड्रायव्हरचं कधी असं जाणवत नाही.
हा नाही का?
जो ड्रायव्हर बसला त्याच्याजवळ म्हणजे तो पळतोच.
हा हा
त्याचं कसं म्हणजे असं नाही आहे की हाच ड्रायव्हर पाहिजे असं फिक्स नाही.
की बरोबर.
पण आता सध्या गुलाला साठी पात्र केलेले आमच्या आता जीवन बैलवान, त्यांनी दिवाळीला पण तेच बसले होते.
हा हा हा
आणि आता आता हे कालचं मैदानाला पण हेच म्हणजे जीवन पैलवान.
जीवन पहिल्यांदाच बसले.
हां, सुरुवातीला गटासाठी आपण लखनचे जे ड्रायव्हर आहेत, हिंदकेसरी लखन, त्यांचे जे ड्रायव्हर आहेत किशोर म्हणून, ते बसले होते काल.
हा बरोबर. हा
त्यांनी गटाला गाडी आणली होती त्याची, कारण जीवन भाऊ लेट आले होते, त्याच्यासाठी त्यांना बसवलं होतं.
गट म्हणजे हा हा बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे या बैलाचा असं नाही की आपल्याला हा ड्रायव्हर पाहिजे तो ड्रायव्हर पाहिजे, कुठलाही ड्रायव्हर बसला तरी त्याची गती तीच राहते. बरं आता या क्षेत्रात म्हणजे आता तुम्ही आलेला अनुभव पण सांगितलेला आहे की लोक आपल्या काड्या कोरता आणि नियोजन तोडायचे कामं करताय. बरं आता म्हणजे असं कधी वाटलं का तुम्हाला की आपला बैल पळणार नाही किंवा आता या मैदानात पळाला असं म्हणजे काही जाणवतं का बुवा? जेव्हा जेव्हा लोक काड्या करतात तेव्हा काही विषय?
नाही, आतापर्यंत असं म्हणजे आपण एवढ्या मोठ्या बैलासाठी फोन केलेलाच नव्हता.
हा हा
ज्या बैलासाठी फोन केला त्या बैलावाल्याचा जेव्हा आपण त्या बैलाच्या गळ्यात हाणल्यानंतर त्याच बैलावाल्यानेच मान्य केलं नाही. सगळ्यांना त्या दिवशी त्याने उत्तर दिलं ना, गाडी गुलालात राहिली.
बरोबर
त्या दिवशी त्यांना उत्तर मिळालं की आपण कोणाच्या बैलाविषयी असं चुकीचं म्हणजे सांगणं ही योग्य नाहीये.
बरोबर बरोबर.
तर त्या लोकांना हे कळायला पाहिजे की आपण दुसऱ्याचं नियोजन हे म्हणजे मागं पुढं करण्याच्या नादात आपला स्वतःचा खुटा कधीतरी असं समजा की संपवून टाकतील ते, त्यांच्या खुट्यावर बैल पण नाही राहणार मग.
स्वतःचा बरोबर.
असे जर वाईट कामं किंवा वाईट कृत्य करत राहतील तर.
म्हणजे जर जर दुसऱ्या बैलाबाबत जर लोक काळ्या कोरतील आणि ते एक खरंच आहे, जेव्हा लोक दुसऱ्याच्या बैलाला नावं ठेवतात तर त्यांच्या घरातला जो बैल असतो तोही पळत नाही. कारण महादेवाचा नंदी, महादेवाचा नंदीला ज्याने नाव ठेवलेलं आहे त्याच्या दारावर कधी बैल पळालेला नाही. बरं आता या क्षेत्रात म्हणजे तुम्ही आलेला अनुभव सांगताय आणि आपल्याकडच्या मैदानाबद्दल काय सांगणार? बरं आता सातारा भागातल्या जे नियोजन राहायचं मैदानाचं त्याच प्रकारे आपल्या भागात पण नियोजन होतंय.
आपल्याकडचं हो, आपल्या भागात आमच्या आता जळगाव जिल्ह्याची बैलगाडा संघटना कमिटीची जी आता म्हणजे झालेली सध्या, अजून म्हणजे आमचे 10-12 लोक आहेत.
हा हा हा
त्याच्यात दीपक भाऊ यांना पद दिलेलं आहे अध्यक्षपद, शिवाप्पा यांना दिलेलं आहे उपाध्यक्षपद, माझ्याकडं सचिवपद आहे.
हा हा
वाड्याचे सर आहेत जगदीश सर म्हणून, याच्याकडं दुसरं एक पद दिलेले खजिनदार म्हणून, बाकीची कमिटी खाली सदस्य म्हणजे 12-13 लोकांची कमिटी आहे आमची.
हा. बरोबर. हा.
आम्ही हाच प्रयत्न करतोय की आपल्याकडचे कसे मैदान व्यवस्थित आणि स्वच्छ होतील.
बरोबर.
आणि मैदान भरवताना त्या गावाच्या लोकांशी आम्ही संपर्क साधतो. संपर्क साधल्यानंतर त्या लोकांना समजून सांगितलं जातं, 5, 7, 8 पाटीचा खेळ असला पुढं जागा चांगली पाहिजे, पाट्या व्यवस्थित पाहिजे.
हा.
ज्या गावाला 2 पट्टी 3 पट्टीचा खेळ झाला तिथं कमिटी आता इथून पुढं म्हणजे कुठंच आम्ही सहभाग घेतच नाही, कारण तो गावाचा खेळ एक दिवसात होत नाही.
म्हणजे जाणार नाही. बरोबर. बरोबर.
आणि कमिटीच्या नियमानुसार बैल गटाला, सेमीला आणि शेवटच पळायला पाहिजे फायनलला.
हा.
ते 3-4 पाटीच्या खेळाला जर 4 वेळेस जर समजा तुम्ही बैल आणता तो आपल्या नियमात बसत नाही.
हा.
त्याच्यामुळे त्यांना सांगितलेलं आहे की तो खेळ कमिटीच्या बाहेर राहील असं.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे यांनी एकदम चांगल्या प्रकारे जे आपल्या खानदेश बैलगाडा संघटना आहे त्या संघटनेने एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे. बरं, आता म्हणजे आता जसं की बैलांना चावणं वगैरे, काठी लावणं हे.
नाही, हे आपल्याकडे पूर्ण बंदी दिली आपण.
बरोबर.
एक बैल डबल पळणार नाही.
हा.
आणि जर डबल पळाला तो बैल निदर्शनात जर आणून दिला तर तो बैल आपण 1 महिन्यासाठी त्या बैलाच्या म्हणजे मालकाला बंदीच घातलेली, त्या बैलाला बंदी येते 1 महिन्याची.
हा. बंदीवर. हा.
आणि त्याच्यानंतर काटाळीचा विषय आपण बंदच केलेला आहे.
बरोबर.
काटाळी चालणार नाही, बैलाला शेपचं जे म्हणतात चावा घेता हे पण बंद केलेलं आहे.
हा. हा. हा.
ते तर सगळं बंदच आहे, स्टॉप आहे आता सध्या मैदानमध्ये.
म्हणजे
खाली बैल गरम करू देत नाही आपण.
नाही.
गरम करता समजा आता लोक ऐकता असं कोणीच नाही आहे का आपण खाली गेलो आणि कोणाला बोललो ना की बैलाला किंवा काही वगैरे आराम वगैरे काही मारू नका काठी वगैरे, तर लोक मारतच नाही, लोक समजून घेतात.
बरोबर. हा. बरोबर. हा.
आता गाडा मालक हळूहळू म्हणजे एकदम आपल्याकडे सुधारणा होणार नाही, पण 80% सुधारणा आता माझ्या मते झालेली आहे.
सुधारणा होणार नाही. हा. हा.
एवढी झाली तरी भरपूर झाली.
बरोबर.
4 महिने 3 महिने झाले आपले, 3-4 महिन्यात आपण कमिटी स्थापन केली आणि लोकांनी आपलं इथपर्यंत ऐकलं ना, म्हणजे असंच होतं की आपल्या जेवढे बैलगाडाचे लोक आहेत आपल्या भागातले खानदेशातले, यांनी खूप म्हणजे चांगलं असं सहकार्य केलं मनापासून.
4 महिन्यात भरपूर म्हणजे फरक पडलेला आहे. हा. हा. हा.
मग थोडंफार असतंच, त्या थोडंफार गोष्टी इकडे तिकडे होणारच आहेत, त्या जर सोडल्या तर आपलं म्हणजे कमिटीचं काम 100% आणि म्हणजे योग्य चालू आहे.
बरोबर. हा. बरोबर. हा. हा.
आणि यांना लोकांनी म्हणजे खूप यांना सहकार्य पण केलं.
हा.
असं नाही आहे की कोणी ऐकलं नाही किंवा कोणी प्रत्युत्तर दिलं, असं असं आतापर्यंत झालेलं नाही.
बरोबर.
आमच्या कमिटीला आतापर्यंत उलटून बोलणारा एकही व्यक्ती नाही. असलं थोडंफार तर किरकोळ गोष्टी चालूच असतात, एवढं तेवढं निकालात इकडं तिकडं होतं, आपण त्या मालकाला समजून सांगतो, त्याच्यामुळे ते होऊन जातं.
बरोबर. बरोबर. हा. हा.
आता कालच्याच माझ्या गाडीचं, माझीच गाडी सेमीला बसलेली होती, तीच गाडी डबल आणलेली होती, त्यांना ते व्हिडिओ सिद्ध करून दाखवला, त्यांनी मान्य केलं, निघून गेले.
हा. बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे आपल्या ज्या खानदेश भागात एकदम चांगल्या प्रकारे आता मैदानांचे पण नियम वगैरे अटी सर्व गाडा मालकांना लागू झालेले आहे आणि प्रत्येकजण त्या नियमांचे पालन करताना आपल्याला दिसून येत आहे. बरं, या बैलगाडी क्षेत्रात आता नियम वगैरे तयार झालेले आहेत. आता आपल्या भागात म्हणजे असं कधी वाटतं का आपल्या भागात पण एखादं हिंद केसरी मैदान व्हावं खानदेश भागात?
लवकरच आमच्या कमिटीचं एक मोठं मैदानाचा विषय डोक्यात आहे.
हा हा
एक सगळं कमिटी मिळून म्हणजे जळगाव जिल्ह्याची आमची पूर्ण बैलगाडा संघटनेची कमिटी स्थापन झालेली आहे.
हा हा
आम्ही सगळे मिळून एक मोठं मैदानाचा म्हणजे विचार चालू आहे डोक्यात.
हा.
पण आता काय झालंय, दर 8 दिवसाला 7 दिवसाला, अगोदर काय होतं, एक नामांकित गावच फक्त बैलगाडा शर्यत भरवायचे.
बरोबर.
आता 2 वर्षापासून आता ज्या खूप आहे ना लोकांचा ना रिस्पॉन्स चांगला वाढला, खूप गावं आहे ना यासाठी उत्सुक आहेत.
हा हा. बरोबर.
जोपर्यंत ते गावांचे खेळ पूर्ण होत नाही तोपर्यंत बैलगाडा संघटनेमार्फत जो खेळ आपल्याला भरायचा आहे तो अजून आम्ही तो डिक्लेअर नाही करत आहे.
हा हा. बरोबर.
तो एक खेळ चांगला भरवायचा आहे डोक्यात, पण सध्या खूप गावाचे खेळ आहेत ना, आता त्यांनाही संधी द्यायची.
हा. बरं असं हा हा. नाही, माझं म्हणणं असं आहे, आता जसं की पुसेगाव, कोरेगाव आणि पेडगाव सारखे जे मैदान आहेत, तसं आपल्या भागातही एखादं मानाचं मैदान व्हायला पाहिजे आणि त्या मानाच्या मैदानासाठी पूर्ण म्हणजे जेवढे सातारा भाग आहे तिकडचेही बैल आपल्या या हिंदकेसरी मैदानासाठी आले पाहिजे, असं मैदानाचा काही विषय.
मुख्य मानाचं मैदानाचंच डोक्यात आहे ना, कमिटी मार्फत जे मोठं मैदान ठेवायचे ना ते आपल्याला मानाचंच मैदान ठेवायचे.
हा हा हा. बरोबर.
ते मैदान आम्ही कमिटी एक दिवशी सगळे बसून विचार करून ते मानाचं मैदान कसं ठेवायचं, कसं काय कधी ठेवायचं, काय सगळा निर्णय घ्यायचा अजून राहिलेला आहे.
हा हा हा.
पण ते डोक्यात आहे आमच्या, म्हणजे कमिटीचे सगळ्या सदस्यांचं, अध्यक्ष, उपाध्यक्ष, मी सचिव, आमचं सगळ्यांचं मत आहे एक मैदान भरवायचे.
बरोबर. हा हा.
पण अजून त्या मैदानाचं असं डिसिजन फिक्स नाहीये, पण मैदानाचं बोलणं झालेलं आहे.
बरोबर. झालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, लवकरच आपल्या खानदेश भागातही पुसेगाव, कोरेगाव आणि पेडगाव सारख्या मैदानाचं नियोजन चाललेलं आहे आणि ते लवकरच आपल्याला आपल्या भागात पाहायला भेटेल. बरं, आता म्हणजे जसं की आता तुम्ही मैदानाचे नियम वगैरे सांगितले की आता जे सर्व गाडा मालकांना जे नियमाचे पालन वगैरे करताय, बरं त्याच्यामध्ये असं तुम्हाला आढळलं कधी आपल्याला कधी काही चूक झाली तर ती चूक समोरच्याने मान्य केलेली नाहीये?
हे बघा, बैलगाडा क्षेत्रात असं असतं, बैलाविषयी इतकं मालकाला आहे ना जवळचं प्रेम असतं की काही वेळेस तो त्याची चुकी असल्यानंतर सुद्धा म्हणजे ना की न चुकी झाल्यासारखं त्याला जाणवतं.
हा हा.
त्यावेळेस त्याची चुकी त्याला दाखवून देणं आता कसं लाईव्ह झालेलं आहे, त्याच्यामुळे 98% तर चुकी राहतच नाही.
बरोबर. बरोबर.
2% मध्ये इकडे तिकडे एवढं तेवढं होतं.
बरोबर.
त्यावेळेस त्या बैलगाडा मालकालाही थोड्याफार गोष्टी आपण समजून सांगितल्या, काही सगळे जमले पंचांनी सांगितलं ना, लोक ऐकून घेतात.
हा. बरोबर.
असं एवढं तेवढं त्या गोष्टी म्हणजे राहणार आहेत, ते बंद नाही होणार.
चालू आहे. हा हा.
ते ऑब्जेक्शन घेणं, हे घेणं, ते घेणं, याचा बैल इथं होता तिथं होता, पाय रेषेला होता किंवा लॉबी टच झाला, ह्या गोष्टी बाकीचं काय होतं, एखाद्या वेळेस कॅमेऱ्यामध्ये सगळ्याच गोष्टी क्लिअर नाही दिसत.
हा.
मग त्या गोष्टी एवढ्या तेवढ्या ऍडजस्ट आमची जी कमिटी आहे, ते कमिटी ऍडजस्ट करूनच घेते ना.
क्लिअर नाही दिसत. बरोबर. बरोबर. बरं, आता आपल्या वासराबद्दल काय सांगणार? म्हणजे आता पुढचं नियोजन कसं राहणार त्याचं?
वासराबद्दल तर काही नाही, पुढचं नियोजन तर आता तर त्याचं 11चं नियोजन झालेलं आहे.
कारण सलग 2 मैदानमध्ये फायनलला पात्र झालेला आहे आणि 8-8 दिवसाच्या गॅपमध्येच त्या वासराने फायनलला पात्र झालेला आहे.
हो, 2 मैदान फायनल
तर पुढचं नियोजन सांगा त्याचं.
आता तर 11चं नियोजन फिक्स आहे त्याचं.
हा हा
11पूरला आता 11च्या मैदानाला त्याला आता वैजापूर घेऊन जायचं आहे.
हा
वैजापूरचं जे मैदान आहे तिकडे ते दिनू धुरकुरी यांना नियोजन केलेलं आहे त्याचं.
हा हा
त्याच्यानंतर 11 नंतर जे आता दुसरा मैदान होईल त्याचं अजून पुढचं तर नियोजन नाही आहे, पण माझ्या माहितीनुसार जर झालं तर हीच गाडी, म्हणजे आमची इच्छा आहे की हीच गाडी पळवायची, की शंभू आणि चिंग्याचीच गाडी.
बरं. हा हा बरोबर
कारण हा खालून गुराचा बादशाह आहे तर तो झेंडीचा बादशाह आहे.
बरोबर. म्हणजे
कारण त्याच्यात काय होतं, एकाचं काम आहे खालून गाडी घेऊन जाणं पुढचं, आणि त्याचं काम आहे की गाडी झेंडीला लावून देणं.
झेंड्याला लावून.
तुम्ही दोघंही आमचे जर यांना गुलाल बघितले ना तर याचं काम आहे खालून हा काम करून देतो, पुढच्या रानाला तो शंभू काम करतो.
हा बरोबर.
कारण त्याला आतापर्यंत झेंडीला म्हणजे शंभूला झेंडीला बैल पूर्ण आपल्या पुऱ्या म्हणजे जळगाव जिल्ह्यात नाही की त्याचा इतका बैल कोणी झेंडीला पळेल असं.
हा हा बरोबर.
आणि त्याच्यात आपला बैल आपला बैलाला त्या म्हणजे त्या बैलाच्या गळ्यात येणं, आपल्याला गुलाल मिळणं हेच आपलं भाग्य समजायचं. तो बैल आपल्यासाठी आजही म्हटलं तर मी माझ्यासाठी मी देव समजतो.
असं बर.
माझा 2 वर्षाचा संघर्ष जो होता तो त्या बैलाने संपवला.
हा हा तो त्या बैलाने संपवलं.
हो,
बरं, आता आपल्या खानदेश भागामध्ये एकदम टॉपला पळणारा नंदी कोणता आहे?
आता आपल्याकडे तर 7-8 10 नंदी आहेत तसे टॉपला पडला आहे.
हा हा बरं, त्यांच्यामध्ये तुम्हाला असं कुठला बैल म्हणजे आवडतो पडताना जेव्हा त्याचा पळ असतो तेव्हा कुठला बैल आवडतो आणि असं वाटतं का तुम्हाला की आपला बैल पण त्या बैलात पळायला पाहिजे?
आता एक देवळीचा शंभू म्हणून पंढरी शेठ म्हणून आहेत आपले बडके, म्हणजे पंढरी बडकेच म्हणतात त्यांना, पंढरीनाथ पाटील म्हणून येतो मित्र जे आपला देवळीचा, त्याचाही शंभू छान पाहिजे.
हा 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 बरोबर. हा हा हा
त्याच्यानंतर एक भस्मा आहे देवळी आपला गणेशपूरचा, त्यांचाही भस्मा मूर्ती लहान आहे पण ती हा कीर्तिमान आहे.
बरोबर. पण कीर्तिमान. तर ज्या भस्माचं हे जे वर्णन करताय त्या भस्माची मुलाखत आपल्या चॅनलवर आलेली आहे मित्रांनो. एकदम चांगला असा बैल आहे आणि गावठी असूनही त्या बैलाने त्या भागात जाऊन त्याचं नाव आणि मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अजून असा कुठला बैल म्हणजे?
एक संभा आहे एक माहीपुरीचा, ते नरुमाळी म्हणून आहेत त्याचे मालक आहेत पौरीचे, त्यांचा एक संभा आहे, तोही बैल छान पळतो.
हा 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 आपला रईपुरीचा. हा हा हा
आणि एक आपलं एक स्वप्न राहिलं राजाचं, ज्यावेळेस हिंदकेसरी राजा घरी येईल नितीन शेठ डांबरूंचा, एकदा चिंग्या राजाच्या गळ्यात तुम्हाला पळताना दिसेल.
हा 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 दिसेल.
हो, कारण ते आपले खूप जवळचे माणसं आहेत, आपल्याला त्यांचा शब्दही दिला गेलेला होता, पण मागं चिंग्याच रिवाज झालेला होता म्हणून आपण आणि ते हा आणि आज हिंदकेसरी बैलाच्या गळ्यात आपला बैलाची तेवढी परिस्थिती पाहिजे पळायची, तेवढं त्याची गती नव्हती, त्या हिशोबाने आपण आतापर्यंत त्याला राजात हाणलाच नाही.
हा हा बरोबर. पळवला नाही त्यांच्यासोबत. बरोबर. हा हा बरोबर.
आता त्यांचं स्वतःहून बोलणं झालेलं आहे की एकदा आपल्याला चिंग्या आणि राजाची गाडी हाणायची, मग ती इथं हाणू नाहीतर मग वरती घेऊन जाऊ, तिथं हाणू, पण एकदा ते फिक्स आहे.
हा हा बरोबर.
आणि गोपाल फौजींची या विषयावर माझं बोलणं झालेलं आहे.
म्हणजे ज्या हिंदकेसरी राजाने आपलं नाव एकदम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे आणि खरंच त्या वासराने आदत असून घाटामध्ये आणि सातारा भागातही त्यांनी नम्र केलेले आहेत. आणि त्या राजाचं जर आपल्या खानदेश भागात नियोजन म्हटलं तर एकदम टॉपचं नियोजन राहतं आणि त्या नियोजनामध्ये आपला जो चिंग्या आहे तोही राजामध्ये पडताना दिसेल. चिंग्याच्या दावणीला हे जे आदत छोटं वासरू आहे, बरं याचं नाव काय बोलले तुम्ही?
याचं नाव गुरु.
याचं नाव गुरु आहे.
हो, त्याचाच भाऊ या.
हा हा, म्हणजे तो मोठा आणि हा छोटा आहे.
एकाच गाईचे दोन वासरे. हो.
तर बघू शकता मित्रांनो, एकाच गाईची जी पैदाश आहे तेच दोघं वासरं आपल्या बापूंच्या दावणीला म्हणजे आहेत. बरं, या वासराबद्दल काय सांगणार?
याचं सुरुवातीचे फेरेच आपण आहे ना चिंग्यात काढलेले होते.
हा हा
त्या दिवशीच आपल्याला कळालं, पण अर्ध्यातून त्याचे फेरे काढले. त्या दिवशीच आपल्याला कळालं की जेवढी गती चिंग्याला आहे तेवढीच गती याचा राहील, म्हणजे याला राहील.
हा हा, बरोबर.
याला आपण एक 9-10 बिनजोड केल्या होत्या.
हा हा,
10च्या 10 बिनजोडचा मानकरी आहे.
म्हणजे जेवढ्या बिनजोड केलेल्या आहेत मित्रांनो तेवढ्या 10च्या 10 बिनजोडचा मानकरी आपला गुरु झालेला आहे.
हो, गुरु.
आणि याचं पुढचं भविष्य म्हणजे
याचा आता आता हा 12च महिन्याचा आहे.
हा हा हा
12 महिन्याचा आहे. त्या दिवशी देवळीच्या मैदानात ज्या मैदानात चिंग्या गुलालात राहिला त्याच मैदानात आदतमध्ये याने गटपास केलेला होता.
हा हा हा
आपलं नशीब आपलं त्या दिवशी याची गाडी कडेनं लागली आणि पुढं झेंडीला याला बाजूची गाडी वासराच्या अंगावर आली.
हा हा हा,
तर त्या दिवशी हा पण गुलालात राहिला असता.
बरोबर.
एकाच दिवसात आपल्या दोघं नंदी गुलालात राहणार होते, पण कुठेतरी नशीब की त्या दिवशी ह्या वासाचा गुलाल राहून गेला.
दोन गुलाल, बरोबर.
हा, आता येणारं जे देवळीचं मैदान आहे त्या मैदानात नक्कीच हा पण त्या दिवशी येणार आहे, त्या मैदानाला जाणार आहे.
हा हा, गुलालचा,
त्याचा पण म्हणजे जुनाच पैरा ठेवला आपण, पैरे तोडत नाही आपण.
बरोबर. नाही,
ज्या बैलात एकदा नंदी झोपला ना, जोपर्यंत तो बैलवाला आपल्याला म्हणत नाही तोपर्यंत आपण तो पैरा नाही तोडत.
बरोबर.
त्याच बैलात हा गुरु राहणार आहे तिथे देवळीच्या मैदानात.
हा, तर बघू शकता मित्रांनो, जे गुरुवासरू आहे त्यांच्या दावणीला ते एकदम छान गती. आणि या वासराचं एक म्हणजे वैशिष्ट्य जर सांगितलं गेलं, 12 महिन्याचा असून सलग 10 बिनजोडचा मानकरी हा झालेला आहे. तर नक्कीच हाही आपल्या दावणीमध्ये एकदम टॉपला पडताना दिसेल. शुभेच्छा दादा तुम्हाला.